प्रेमाने बोला धन्य निरंकारजी एवं रामकृष्ण हरी. तुम्ही अशी ही बनवा बनवी चित्रपटातलं जर ते गीत पाहिलं तर इतका सुंदर आध्यात्मिक शुभ संदेश आहे त्याच्यामध्ये. जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारी मना तूच शोधून पाहे. जय जय रघुवीर समर्थ. ही दुनिया ही दुनिया ही दुनिया माया जाल मनुजा जाग जरा. मनुष्याला सांगितलंय की ही दुनिया मायेचं जाळं आहे आणि तू त्यातून जागृत हो. ज्याला तू सत्य मानून बसलायस ना, ज्याला माझं माझं म्हणतोयस ना, माझं माझं आणि कबाड ओझं, आणि जे कमवण्यासाठी जन्म से लेकर कफन तक दौड़ता है आदमी, यूं ही दौड़ते दौड़ते दम तोड़ता है आदमी. त्या मायेच्या पाठी लागून तू धड पडेपर्यंत धडपडतोयस ना, ते सगळंच खोटं आहे आणि तू जागृत हो. म्हणून त्या गीतामध्ये म्हटलंय, मनुष्या जागा हो. ही दुनिया माया जाल मनुजा जाग जरा. आळवावरचं पाणी केव्हा मोती होईल का रे? अरे जमिनीवरती उगाच शोधती आकाशातील तारे. ही दुनिया माया जाल मनुजा जाग जरा. याच्यामध्ये सांगितलंय की आळवावर जे पाण्याचे थेंब असतात आळवाच्या पानावरती, त्याच्यावरती उन्हाचा प्रकाश पडला की ते चमकतात, म्हणून काय ते मोती असतात का? तद्वतच ही दुनिया चमकणारी आहे, माया चमकणारी आहे, म्हणून ती खरी आहे असं नाही, ती क्षणिक आहे आणि त्याच्यामध्ये गुरफटू नको, जागा हो म्हटलेलं आहे. मनुष्य त्याच्यामध्येच गुरफटतो आणि या जमिनीवरती तारे शोधतो, पण तारे जमिनीत नसतात, जमिनीवर नसतात, तर आकाशात असतात. कारण आमची शोधण्याची जागाच चुकलेली आहे. कारण आम्ही जीवन जगतानाच असं जगतोय की खऱ्याला गोळी, खोट्याला पुरणपोळी, खरं खातंय गटकाळी आणि खोटं बसलंय पाटकोळी. म्हणून जगतवंद्य जगद्गुरु जगतमान्य देहूनिवासी संत शिरोमणी तुकोबाराय यांनी जगाला ओरडून सांगितलं, नको नको मना गुंतू माया जाळी, काळ आला जवळी ग्रासावया, काळाची ही उडी पडेल बा जेव्हा, सोडविना तेव्हा माय बाप, सोडविना बंधू पाठीची बहीण, शेजेची कामिनी दूर राहे, सोडविना राजा देशीचा चौधरी, अनेक सोयरे भले भले, तुका म्हणे तुझ सोडविना कोणी, एका चक्रपाणी वाचून या. या माझ्या हरीच्या लाडक्यानो, या माझ्या भाविक सज्जनानो, कधीतरी जिज्ञासा निर्माण करा, कधीतरी तहान निर्माण करा, कधीतरी प्रश्न निर्माण करा, कधीतरी भूक निर्माण करा आणि स्वतःलाच प्रश्न विचारा की तुकोबारायांनी असं का म्हटलं असेल? तुका म्हणे तुझं सोडविना कोणी एका चक्रपाणी वाचून या. एका चक्रपाण्याशिवाय. आता या प्रभू परमात्म्याला चक्रपाणी का म्हटलं हो? तर त्याचा अर्थ असा आहे की फिरतं जे चक्र असतं त्या चक्रावरती जर पाणी तुम्ही शिंतडलं तर पाणी एका ठिकाणी पडेल की दाही दिशेत पडेल? तर त्या फिरणाऱ्या चक्रावर जर पाणी ओतलं तर दाही दिशेत ते पाणी पडतं. याचाच अर्थ दाही दिशेत असणारा परमात्मा निर्गुण निराकार ईश्वर जो माझ्या अंगसंग आहे तोच तुला खऱ्या अर्थानं या माया जाळातून सोडवेल. तुला खऱ्या अर्थानं त्र्याऐंशी लक्ष नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव योनीमधून सुटायचं असेल, हा भवसागर तरून जायचा असेल तर नको नको म्हणा गुंतू माया जाळी, काळ आला जवळी ग्रासावया. लवकरच सावध हो आणि एक चक्रपाणी जो आहे, जो एक आहे, हरीची या दासा हरी दाही दिशा भावे जैसा तैसा हरी एक, तो एक असणारा हरी जाणून घ्या. तो दत्त, तो ब्रह्म, तो परमात्मा जो निर्गुण आहे, जो निराकार आहे आणि तो आध्यात्मिक सद्गुरूच्या चरणावरती नतमस्तक व्हा आणि मायेत गुरफटून खऱ्या अर्थानं तुमचं जो मनुष्य जन्म आहे तो वाया घालवू नका, त्याचा माथेरा करू नका. कारण नामदेव महाराज म्हणतात, शेवटली पाळी मनुष्य जन्म चुकली या वर्म फेरा पडे. जर हे वर्म तुमच्याकडून चुकलं आणि तुम्ही मायेत गुरफटला तर शंभर टक्के फेरा पडेल. म्हणून तुम्ही या आणि आज संपूर्ण विश्वामध्ये संत निरंकारी मिशनच्या सर्वे सर्वा वर्तमान सद्गुरू सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज अर्थात निरंकारी माताजी तोच शुभ संदेश देत आहेत की बाबांनो या, श्रद्धेचा नमस्कार करा आणि त्या एका प्रभू परमात्म्याला जाणून खऱ्या अर्थानं खरी भक्ती करायला सुरुवात करा. प्रेमाने बोला धन्य निरंकारजी. एवं रामकृष्ण हरी.